टिफिनमध्ये किंवा नाश्त्यामध्ये तेच तेच पदार्थ बघून सगळ्यांनाच कंटाळा येतो. रोज काही ना काहीतरी नवीन व्हरायटी आणि चटपटीत खावंसं वाटत असतं. पण आपल्याला वाटत असतं की काहीतरी असं बनवावं की जे झटपट बनेल, पौष्टिक असेल, पोटभरीचं असेल आणि अगदी सोपं कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनणारं असेल. तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठीच अगदी झटपट बनणारी आहे, पोटभरीची आणि खूप पौष्टिक आहे. या अगोदरही आपल्या चॅनलवर टिफिनच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे, अगदी सहज सोप्या आणि झटपट होणाऱ्या, तर त्या देखील नक्की चेक करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. एका लिंकवर सगळ्या रेसिपीज अवेलेबल आहे, नक्की क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे एका मिक्सिंग जारमध्ये एक वाटी इतकं बेसन पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने पाव वाटी इतका रवा घ्यायचा, मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे, किंचितशी हळद, किंचितसा हिंग टाकायचा आणि अगदी थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये एक वाटी बेसनसाठी एक वाटी पाणी टाकायचं आणि मस्त याची प्युरी बनवून घ्यायची किंवा पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगदी मस्त बॅटर तयार झालेलं आहे, गुठळ्या राहत नाही, त्यामुळे मिक्सरमध्ये बनवलं आहे. तुम्ही डायरेक्ट वाटीमध्ये देखील मिक्स करू शकता. तर इथे सर्व बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपलं बॅटर तयार आहे, अगदी स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. आपण बे बेसनाचं धिरडं जसं बनवतो अगदी तसंच बनवायचं आहे, पण यामध्ये कुरकुरीत होण्यासाठी रवा टाकला आहे. रवा टाकला आहे त्यामुळे पाच मिनिट साईडला ठेवून देऊ आणि तोपर्यंत बाकी तयारी करून घेऊ. इथे मी काही भाज्या घेतल्या आहे, ज्या अवेलेबल असतील त्या घ्यायच्या. कोबी घेतला आहे अगदी बारीक करून, कांदा, शिमला मिरची आणि हिरवी मिरचीऐवजी इथे लाल मिरच्या होत्या, कलरसाठी मी त्या घेतल्या आहे. दोन मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या आहे. सकाळच्या घाईवेळी अगदी झटपट होण्यासाठी तुम्ही हे चॉपरमध्ये बारीक करू शकता. मी तर हे किसणीवर बारीक करून घेतलं आहे, अगदी एकसारखं पटकन बारीक होतं, म्हणजे सकाळच्या घाईवेळी बिलकुल वेळ लागत नाही, अगदी झटपट आपला नाश्ता तयार होतो. तर आता हे किसून घेतलेलं आहे सर्व साहित्य. तुम्ही गाजर वगैरे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या वापरू शकता. आपला नाश्ता आणखीन चटपटीत होण्यासाठी एक मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एका वाटीमध्ये मीठ टाकून घेतलं आहे, अर्धा चमचा इतकं लाल तिखट टाकून घेतलं आहे. तिखट तुमच्या इच्छेनुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर आणि अर्धा छोटा चमचा इतका चाट मसाला टाकून घेतला आहे. मस्त चटपटीत चवीला होतो हा नाश्ता. आणि इथे भाज्या किसून घेतल्या आहे किंवा चॉपरमध्ये केल्या आहे, त्यामुळे पाणी सुटतं, त्यामुळे आपण डायरेक्ट भाज्यांमध्ये हा मसाला न टाकता वेगळ्या साईडला बनवून घेतला आहे, म्हणजे अगदी छान होतो. तर आता ह्या भाज्या तयार आहे, मसाला तयार आहे, आपलं बॅटर देखील तयार आहे, रवा देखील छान फुलला आहे, मस्त कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे, खूप थिकही नाही आणि खूप पातळही नाही. आता ह्या सर्व भाज्या आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे टाकायला अगदी सोप्या पडतील. मसाला देखील यामध्ये टाकला तर सोपं पडतं, पण मिठामुळे या भाज्यांना आणखीन पाणी सुटतं. किसून घेतल्यामुळे थोड्या ओलसरच असतात, त्यामुळे मसाला यामध्ये ॲड करायचा नाही, वरून टाकायचा आहे. तर या सर्व भाज्या मिक्स करून घेतल्या आहे. तुम्ही यामध्ये कॉर्न, पनीर किंवा चीज देखील वापरू शकता. तर इथे आता तवा देखील गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा तापला आहे. तवा छान गरम झाल्यावर यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं, सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर एखाद्या सुती कापडाने किंवा टिश्यूने हे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला तवा छान ग्रीस होतो. आणि यावरती आता पाणी शिंपडायचं, म्हणजे टेम्परेचर डाऊन होईल. गॅसची फ्लेम लो करायची, म्हणजे आपला नाश्ता अगदी छान होईल किंवा टिफिनसाठी जे आपण बनवणार आहोत ते. आता इथे मी दोन चमचे इतकं बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि आपण जसा dosa पसरवतो किंवा धिरडी पसरवतो अगदी त्याप्रमाणे पातळसर असं गोलाकार हे पसरवून घ्यायचं आहे. अगदी सहज पसरवलं जातं, कुठलीही मेहनत लागत नाही किंवा हे चिटकतही नाही. आता गॅसची फ्लेम लोच आहे. यावरती तेल टाकून घ्यायचं. खालील तेल लावलेलं नाही, आपण पुसून घेतलेलं होतं. एकदाच हे ग्रीस करून घ्यावं लागतं, नंतर ग्रीस करण्याची गरज नाही. आता यावरती आपण ज्या भाज्या मिक्स करून ठेवल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहे. व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायच्या. किती प्रमाणात आवडतं त्या प्रमाणामध्ये भरपूर भाज्या टाकायच्या, म्हणजे भरपूर हेवी healthy असा आपला हा breakfast तयार होतो. वरून मसाला देखील पसरवून घ्यायचा आहे. लहान मुले असतील तर कमी मसाला पसरवायचा. आणि यावरती मी आता थोडंसं बीट पसरवून टाकते आहे, किसून टाकत आहे, म्हणजे कलर देखील छान येतो आणि आणखीन healthy होतं, आणखीन पौष्टिक हा नाश्ता तयार होतो. आता हे सर्व आपण एका चमच्याच्या किंवा उलटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित थोडंसं हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान कलर आला आहे. यावरती तुम्ही चीज देखील किसून टाकू शकता. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त काही सेकंद म्हणजे अर्धा मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या कच्च्या लागणार नाही. कच्च्या भाज्या देखील छान लागतात, खूप शिजवण्याची गरज नाही. आणि आता तुम्ही बघू शकता अगदी सहज हे निघून येत आहे, बिलकुल चिटकत नाही, अगदी परफेक्ट बॅटर झालेलं आहे. आता हे छान कलर आला आहे याला, तर काढून घेऊ आपण. तर इथे मी एका चॉपिंग बोर्डवर हे सर्व काढून घेतलं आहे. हे इतकं कलरफुल दिसत आहे की मुलं असं देखील पटकन खाऊन टाकतील, पटकन फिनिश करतील. तर याला आणखीन अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी हे आपण अशा पीसेसमध्ये कट करून रोल करून घेणार आहोत. मी पिझ्झा कटरने कट करत आहे. पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही सुरीने देखील कट करू शकता, अगदी सहज कट होत आहे. आणि तुम्ही बघू शकता बाहेरून मस्त थोडंसं क्रिस्पी झालं आहे, आतमध्ये इतक्या भाज्यांची फिलिंग आहे, त्यामुळे खूप healthy आणि सॉफ्ट आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट, खूप मस्त लागतं खायला. याच पद्धतीने मी आणखीनही हे बनवून घेत आहे. पुन्हा एक स्प्रेड करून घेतला, यावरती तेल टाकून घेतलं, भरपूर अशी भाज्यांची फिलिंग करून घेतली, त्यामुळे खूप याची health व्हॅल्यू वाढते आणि पोटही खूप भरतं, खूप हेवी होतो हा breakfast. यावरती आता मसाला भुरळून घ्यायचा आहे. यामध्ये चीज पनीर टाकल्यावरती आणखीन हेवी आणि आणखीन healthy हा breakfast तयार होतो किंवा टिफिन तयार होतो. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा अगदी बेस्ट आहे. झाकण ठेवलं आणि हा देखील आपला तयार आहे. तर हे याचे देखील मी रोल कट करून घेतले आहे आणि मस्त रोल बनवून एका प्लेटमध्ये सर्व केले आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख दिसत आहे. खायला तितकंच पौष्टिक आणि तितकंच टेस्टी आहे. सॉससोबत द्या किंवा मेयोनीजसोबत द्या, मुलांना खूप आवडेल. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा.